स्टार्ट.
नमस्कार, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या Bhimashankar Jungle Medicine या यूट्यूब चॅनलमध्ये. माझं नाव प्रणय गंगाधर मोते. तर आज हा तुम्ही स्टॉल बघत आहात, तर इथे सर्व सर्व संपूर्ण एक्झिबिशन लागलेलं आहे. तर मी जिथे आहे ते ठिकाण आहे चिपळूण भोगाळे चिंचनाकामध्ये आहे. तर तिथे तेवीस तारखेपासूनच आमचा एक्झिबिशन लागलेला आहे आणि आम्ही इथे राहतो. एक्झिबिशन आम्ही धुळे, जळगाव, नाशिक या सर्व ठिकाणी आम्ही करत असतो. तर आम्ही आमचं तिथे राहण्याचे ठिकाण, खाण्याची सोय कशी असते ते तुम्ही या यूट्यूबच्या माध्यमातून बघू शकता.
हम्म.
बघा, आम्ही जे राहतो आम्ही हा स्टॉल लावतो आणि आम्ही इथे सगळं जे आमचा हा माल आहे आणि आम्ही इथे झोपतो वगैरे, आम्ही जेवण वगैरे बाहेरून मागवतो आणि आमचं झोपण्याचं ठिकाणसुद्धा इथेच असतं. आम्ही इथे काम करतो आणि रात्री इथे झोपतो. आता झोपतो म्हणजे आता इथे स्टेज आहे, त्यामुळे आम्ही डायरेक्ट ह्या स्टेजवर झोपतो. आमच्या तिथे गाद्या पसरलेल्या आहेत बघा, त्या सर्व आमच्या गाद्या आहेत, त्या सर्व आमच्या गाद्या आहेत, ते आम्ही झोपतो.
सर्व स्टॉलवर.
तर आम्ही आणि तिथे मी एकटाच नाही, तर सर्व स्टॉलधारक तिकडे झोपतात वगैरे. आणि आता वाजलेले आहेत सकाळचे साडेदहा. तर या साडेदहा वाजता आमचा स्टॉल सुरू होतो, तो अगदी रात्री नऊ वाजेपर्यंत. आणि आम्ही तेवीस तारखेपासून आहोत तिथे, तेवीस ते आम्ही एक तारखेपर्यंत आहोत. तर आमचा जो दिवसाचा जो दिनक्रम आहे तो आज आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवणार आहोत.
हम्म.
तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पुन्हा एकदा पहा, हीच विनंती आहे. तर दुपारचं आमचं जे जेवणाचं काय ठिकाण असेल ते आम्ही तुम्हाला दाखवूच. किंवा जेवणाचं दुपारचं काय सोय आहे, किंवा संध्याकाळची आमची सोय काय आहे आणि रात्री झोपण्याची व्यवस्था कशा प्रकारे असते, तुम्हाला सगळं दिनक्रम आम्ही दाखवू. म्हणजे आम्ही जे राहतो इकडे तिकडे, तर अनेक लोकं आम्हाला भेटतात आणि आम्हाला त्यांचा प्रतिसाद चांगला येतो आणि एक आनंद वेगळा असतो. आम्ही स्टॉलवर जेव्हा थांबतो तेव्हा एक वेगळा आनंद असतो. अनेक प्रकारचे लोकं भेटतात, काही गमतीशीर गोष्टीसुद्धा घडतात. आम्ही स्टॉलधारक एक रात्री बसतो किंवा काही गमतीशीर गो गोष्टी भेटतात, त्यांचं एकमेकांचं नॉलेज असतं, आमचं एकमेकांचं नॉलेज, आम्ही व्यवसायाच्याच गोष्टी आम्ही एकमेकांशी बोलतो, तर एक आनंद येतो. आणि काही लोकं एक गंमत म्हणून इकडच्या तिकडच्या स्वतःच्या भूताच्या गोष्टी सांगतात, त्यात एक वेगळा थोडासा आनंद येतो. चला, मान्य करतो त्या काल्पनिक असतात, पण एक आनंद वेगळा असतो. तर मी दिवसाचा दिनक्रम तुम्हाला या व्हिडिओच्या मार्फत दाखवेनच नक्की. एक पुढचा व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. इथं गणपतीनिमित्त एक एक्झिबिशन भरवलं होतं. तर हे बघा, हे एक्झिबिशन आहे गणपती फेस्टिवल, चिपळूणमध्ये लागलेलं आहे, माधव हॉलमध्ये, चिंचनाका इथे. आता तुम्हाला मी थोड्या वेळापूर्वी थोड्या वेळानंतर किती स्टॉल लागलेत, काय लागलेत, कसे लागलेत आणि कोणते प्रोडक्ट्स आहेत त्यां आणि जर त्यांचे प्रोडक्ट्स आहेत जे कोणाकोणाचे काय प्रोडक्ट्स आहेत तर त्यांची सगळी माहिती तुम्हाला मिळेल.
कसे लागलेले आहेत ते आपण.
आणि जर तुम्हाला एखादा प्रोडक्ट आवडला तर तुम्ही त्यांच्याकडून खरेदीसुद्धा करू शकता.
चल चल चल, पुढे चल.
तेवीस ऑगस्ट ते एक सप्टेंबर दोन हजार सव्वीस या मर्यादित कालावधीसाठी.
बुटाचा.
पॉज कर.
ठिकाण.
शैलेश कुठे गेला शैलेश?
काय म्हणतो? हे हे शंकर दादा. जेवण आहे व्हेज पुलाव, त्यासाठी जी लागणारी तयारी, हे दही आहे, हे काय फरसबी बोलतात त्याला, ही फरसबीच आहे, हे वाटाणे आहेत आणि हे काय केळं, केळं काय पुलावमध्ये वापरतात. हे बघा, ही शिऱ्याची तयारी आहे का?
ही शिऱ्याची तयारी आहे.
ही शिऱ्याची तयारी आणि पुलावची पण तयारी आज होणार आहे. तर थोड्या वेळाने पुलाव बनवून रेडी होईल. पुलावची माहिती मी थोड्या वेळात टाकतो. जेवणाची तयारी होत आहे, व्हेज पुलाव. आणि आमच्या एक्झिबिशनच्या ऑर्गनायझर कविता मॅडम आहेत, या आज स्पेशल त्यांचा व्हेज पुलाव आम्हाला खायला देणार आहेत.
ओके.
आणि आमचा शेफ आहे, शेफ राहुल शेफ.
हां, माझं नाव राहुल कांबळे.
आजचं राहुलकडे.
मी माझ्यातर्फे आज म्हणजे माझ्यातर्फे म्हणजे आम्ही अ, सगळेजण पैसे काढलेले आहे, त्याच्यामुळे शंभर शंभर रुपये आम्ही व्हेज बिर्याणी बनवतोय आज हॉलमध्ये, महादेव हॉलमध्ये चिपळूण इथं आमचं तयारी चालू आहे.
आपण कुकिंग करताना बघूया.
आता राईस आमचं इथं कुकिंग चालू आहे, तुम्ही राईस बघू शकता. शक्यतो आता बॉईल्स म्हणजे उक- उकळी आलेले आहेत. ह्या राईस आता बासमती तांदूळ वापरले आपण बिर्याणीचं. ओके, मसाला सगळा आता रेडी होईल पाच मिनिटामध्ये.
बासमती तांदूळ दाखवा.
हो, बासमती तांदूळ वाटले, एवढे लांबडे लांबडे तांदूळ आहेत बासमती.
अरे वा, हम्म.
आज तुम्ही टेस्ट करायला बी येऊ शकता, खाऊन बघा. राहुल कांबळेनं बनवलाय.
आमचं किचन आहे.
हां,
तर मॅडम, तुम्हाला काय वाटतं, आजचा व्हेज पुलाव कसा बनेल?
अं, बनेल मस्त. म्हणजे त्याची जशी तयारी चालली आहे त्यावरनं वाटतंय तो चांगला बनणार आहे. आम्ही त्याला मदत करतो आहे.
ओके.
चांगला बनेल.
आम्ही काल व्हेज त्याच्याकडून खाल्लं होतं खिचडी, ती सुद्धा छान बनली होती.
हां हां हां, म्हणजे नक्कीच तो आज व्हेज पुलाव पण चांगला बनवेल.
हा,
हं, त्याला सवय आणि बनवायची.
बघूया पुन्हा एकदा.
हे कोशिंबिरीची तयारी चालली आहे.
ओके.
नाही, ह्याच्यात टाक, मी धुवेन.
हा, बघा आम्ही किती स्वच्छ बनवतोय सगळे, धुवून पण घेतोय आम्ही. हॉटेलमध्ये तुम्हाला धुवून नाही भेटणार, पण आमच्याकडे धुवून भेटणार सगळं.
येस, आम्ही लक्ष ठेवून आहोत ना, बायका लक्ष ठेवून आहोत, त्यामुळं ते स्वच्छच असेल.
<laughs> ओके.
Thank you.
मस्तपैकी पुलाव रेडी झालेला आहे, बघू शकता. बघा, हा आपला संकेताचा वाटप आहे. बघ,
असं नाही म्हणत आहे मी, राईस मग राईस पण टाकलं.
कोशिंबीर.
मला चमचा दे, त्याच्यासाठी चमचा दे, अर्धा चमचा ह्याच्यातनं का ठेव रे, थोडा ही नाही.
सगळे लाईनीत उभे राहिलेत कोशिंबीर घ्यायला. ये लोणचा मामा, ये देखो हमारा शेफ बाट रहा है. शेफ साहब, आप कुछ बोलना चाहोगे? शेफ साहब के मुंह में कुछ तो है.
हाँ, बढ़िया एकदम. हम लोग कुछ
मुंह में रजनीगंधा.
रजनीगंधा.
गंदा का गंदा रजनीगंधा. और हमारे शाकल साहब कुछ बोले? <laughs> जैक, हमारा शेफ खाना खाने खाना दे रहा है, गर्मा गर्म खाना दे रहा है. डाली भी है. देख, लमड़ा लमड़ा बासमती राइस है.
हम्म, लांबडा लांबडा.
और क्या बोल रहे हो आप? लमड़ा लमड़ा ही बोलते हो ना आप? लंबा नहीं, लमड़ा लमड़ा. और ये अपना शाकल ब्रदर है, ये हमारा लोणचा मामा है.
ए थांब, असं झूम कर, झूम.
मस्त मस्त जेवण आम्ही जेवणार आहोत.
हे काय रे?
जे आम्ही घरात मजा करत नाही ते आम्ही बाहेर राहून मजा करतो ग्रुपनी. देखो.
ये डालवा देखो कितना घटवा है.
डालवा देखो, घटवा है. हमारा यूपी बिहार का भाषा देखो, मराठी माणूस कैसा बोलत बा. <laughs> मगाशचा तुम्ही व्हिडिओ बघितला असेल, मी काही माहिती सांगितली होती. तर आता त्याच्यानंतर काही वेळ भेटला नाही आम्हाला व्हिडिओ करायला. तर आता मी गाडी पकडत आहे. आता आम्ही, माझा मित्र आणि मी आहे.
आता मित्रांनी मी आहे, आम्ही गाडी पकडत आहे, अ, चिपळूणवरून गाडी पकडतोय मुंबईला जायला.
हम्म. हम्म.
गाड्या लागलेल्याच आहेत.
हम्म.
गाडी पकडतोय. गाडीमध्ये गाडीमध्ये बसल्यानंतर आम्ही पुढचा प्रवास दाखवू.
हम्म. हम्म.
आमच्याकडे सामान किती आहे, काय आहे. आमचा मित्र बघा.
हम्म. मेलोडी चॉकलेट आता खाता है. ठीक आहे, ठीक आहे. <laughs>
लो, अभी हम गाँव घर गाड़ी में बैठ गया है. हमारा दोस्त है, ये इधर बैठ गया है. <laughs> आमचा दोस्त बसला आहे.
काय बोलतो?
चला, आता गाडी सुरू होईल. सब पब्लिक चढ़ रही है. हमारा हिंदी खतरनाक है. हा कोणतरी मामा झोपलाय. हे राहुल ब्रदर है,
हाय,
यूट्यूब पे डालने वाला है भाई.
हॅलो ना भाई.
ये टोपी वाले.
अरे.
ओके, चलो, अभी गाड़ी चालू होगी अपनी.